नमस्कार. घरी एक सामान घेऊन माणूस आलेला असतो. तो माणूस आतमध्ये येताच सत्या म्हणतो, काय रे? त्यावर तो माणूस म्हणतो, अहो सामान घेऊन आलोय. त्यावर सत्या म्हणतो, आण बघू, ते बिल बघू दे मला. त्यानंतर सत्या बिल बघतो. बिल असतं आठ ते साडेआठ हजार रुपये. सत्या म्हणतो, एवढं सामान आठ ते साडेआठ हजाराचं? त्यानंतर तो माणूस म्हणतो, हो, पंकज साहेबांनी खूप सारं सामान ऑर्डर केले आहे, त्यामुळे मला ते घेऊन यावं लागलं. त्यानंतर सत्या ते बिल बघत असतो. निरुपा म्हणते, एक काम कर, ते आतमध्ये नेऊन ठेव. त्यावर सत्या म्हणतो, थांब ग निरुपा, मला बघू दे सामान काय आहे आणि त्यात किती किती पैसे लावलेत ते. त्यानंतर निरुपा म्हणते, काय बघायची गरज आहे, आपण प्रत्येक वेळेला मागवतो तसंच मागवलेलं आहे आणि ते आत नेऊन ठेव. त्यानंतर सत्या आणि मीरा ते सामान काय आहे ते बघत असते. त्यावेळी निरुपा ते अडवत असते, पण सत्या निरुपाचं काही ऐकत नसतो. निरुपाचं न ऐकता सत्या ते बिल आणि ते सामान चेक करत असतो. त्यावेळी निरुपा म्हणते, ए फुलवली, तुला कळत नाही का? तुला सांगितलं ना सामान आतमध्ये नेऊन ठेव. त्यावेळी सत्या म्हणतो, ए निरुपा, तिच्यावर चिडायचं नाही हा, ती बायको आहे माझी आणि या घरातील सगळा खर्च मी करतो ना, मग मला बघायचा पूर्ण अधिकार आहे. आणि सत्या बघत असतो. बघतो तर काय, पंकजनी खूप सारं सामान ऑर्डर केलेलं असतं आणि त्याचं बिल लगभग डबल झालेलं असतं. सत्या म्हणतो, दरवेळी आपल्या घराचा खर्च हा चार एक हजारापर्यंत होतो ना, आज डबल कसा झाला आठ ते साडेआठ हजार रुपये? त्यावर तो माणूस म्हणतो, अहो पंकज साहेबांनी ऑर्डर जास्त दिली त्यामुळे सामानाचा खर्च वाढलेला आहे. त्यानंतर सत्या बघतो बघतो तर काय, पंकजनी खूप सारी ऑर्डर केलेली असते. सत्या चिडतो आणि पंकजच्या खोलीकडे जातो आणि पंकजच्या खोलीचा दरवाजा वाजवत असतो आणि म्हणतो, ए फुसक्या बाहेर ये, तुला दाखवतो. आणि पंकज आतमध्येच लपून बसलेला असतो. तेवढ्यात निरुपा जाते, ए पंकजला त्रास द्यायचा नाही या, माझ्या मुलाला त्रास देऊ नकोस. सत्या काही ऐकत नसतो. सत्या पंकजला खूप काही बोलत असतो, तुला कमवायची अक्कल नाही आणि ऑर्डर द्यायचं बरं कळतं रे, तू आतमध्ये का लपून बसलायस, बाहेर ये आणि एवढी सगळी ऑर्डर तू कशासाठी दिली आहेस? त्यावेळी पंकज काही बोलत नाही. सत्या म्हणतो, अरे बायकोच्या पदराआड लपून बसला आहेस का, मर्द असशील तर बाहेर ये. त्यावेळी पंकज हळूच दरवाजा उघडतो. पंकज दरवाजा उघडताच सत्या पंकजला आतमध्ये लकटतो आणि दरवाजा आतून लावून घेतो आणि पंकजची धुलाई करू लागतो. पंकजची खूप सारी धुलाई सत्या करतो आणि म्हणतो, अरे कमवत नाहीस काही नाही आणि ऑर्डर द्यायचं बरं कळतं तुला, एवढी मोठी ऑर्डर दिलीस त्याचे पैसे कोण भरणार, मी भरणार का? प्रत्येक वेळेला तुझ्या ऑर्डरचे पैसे मी भरायचे, घर खर्च मी चालवायचा आणि तू काय घरात बसून राहायचं का? त्यावेळी देविका ते सगळं बघत असते. त्यानंतर देविका पुढे येते आणि म्हणते, मारू नको पंकजला, तू का पंकजला मारत आहेस? पंकज सुद्धा या घरचा मोठा मुलगा आहे. तू गप गप फुसके, तुला काय अक्कल आहे का? तुझ्या नवऱ्याला एक रुपये कमवायची अक्कल नाही आणि एवढी ऑर्डर देतो. त्यावर ती म्हणते, काहीही बोलू नको माझ्या नवऱ्याला, एक लक्षात घे, तुझ्यापेक्षा चांगला कर्तबगार आहे, जास्त शिकलेला आहे आणि तो सगळं काही करू शकतो, तो बिलसुद्धा भरू शकतो. त्यावर सत्या म्हणतो, बिल भरू शकतो?
त्याला कमवायची अक्कल नाही, एक रुपया कमवता येत नाही आणि तो काय बिल भरणार? त्यावर ती म्हणते, असं बोलू नको, माझा नवरा सगळं काही करू शकतो. तेव्हा पंकज म्हणतो, बघ बघ, माझ्या बायकोला माझी किंमत कळली. त्यावर सत्या म्हणतो, कसली किंमत रे, तुला पैसे कमवायची अक्कल नाही आणि ऑर्डर द्यायचं बरं कळतं. तेव्हा देविका म्हणते, माझा नवरा पुढच्या वेळपासून सगळं घरखर्च चालवेल, त्याची तू काळजी करू नकोस. ते ऐकल्यावर सत्या खुश होतो. सत्या टाळी वाजवतो आणि म्हणतो, हा आणि घर खर्च चालवणार, चल तर मग लागलीच. आणि सत्या खुश झालेला असतो. पंकजची तर आता हवाच गेलेली असते. निरुपासुद्धा विचार करत असते, माझा पंकज नोकरी करत नाही, तो घर खर्चाला पैसे कुठून आणणार, तो नोकरी कधी करणार, तो पैसा कधी कमवणार, असा निरुपा आतल्यात विचार करत असते. पंकजसुद्धा आतल्यात विचार करत असतो की आता देविकाने माझी चांगलीच गोची केलेली आहे, मी कुठला पैसा आणू, मला तर एखादी चांगली नोकरीसुद्धा मिळत नाही आहे, असा पंकज विचार करत असतो. सत्यासुद्धा खुश झालेला असतो की आता पंकज कसं बिल भरतो ते बघूया. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.